नमस्कार माय मराठी समूह सख्यांनो, पावसावरची कविता खास तुमच्यासाठी. होती धरा फाटलेली, व्याकुळ मन झालेले, हसली लाजली पाहता नभ अधीर उथंबलेले. नभ उतरू आले, रान सारे ओलावले, ग्रीष्मात जे भाजलेले तृप्त आनंदात न्हाले. दरवळता मृदगंध तृणांकरे कुरही शहारले, ओली पालवी फुटली, लता तरू हर्षाने डोलले. कळ्या लगे डोकावल्या, उद्या फुलणाऱ्या लाजल्या, प्रेम वर्षावत न्हाल्या सख्या, जाईजुई साऱ्याच फुलल्या. सुगंधी पुष्पांनी सृष्टी गंधाळली, रंगीत फुलांची रांगोळी सजली, पक्षीही गायले मधुर स्वरांनी, रम्य कविता ही झरझर झरली, रम्य कविता ही झरझर झरली. धन्यवाद.